शिवसेनेचे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे प्रमुख वनखंडे सर यांना विनंती करतो, आपलं मनोगत व्यक्त करा.
वर उचल की, स्टँड वर उचल की.
आज आपल्या मालगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील आपले उमेदवार मालगावच्या कन्या चंद्रिका मनोहर वनमोरे यांच्या प्रचारासाठी, त्याचबरोबर गुड्डेवाडी गणातील आपल्या उमेदवार माझे मित्र पैलवान अजित शेजूळ यांच्या मातोश्री या ललिता काकी अशोक शेजूळ यांच्या प्रचारासाठी उपस्थित, त्याचबरोबर इथं माधवनगर जिल्हा परिषदच्या सौ संगीता बबन गोसावी, बुधगावचे पंचायत समितीचे पांडुरंग इंगळे यांच्या प्रचारासाठी आमचे डॉक्टर कोळी भोसेचे जिल्हा परिषदचे उमेदवार अशा संयुक्त प्रचारासाठी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर इथं मालगाव नगरीमधील आमच्या शिवसेनेचे जिल्ह्याचे प्रमुख बजरंग भाऊ पाटील, संजय बापू विभूते, आमचे डबल महाराष्ट्र केसरी आणि सर्व तरुणांच्या गळ्यातील तायत असणारे पैलवान चंद्रहार दादा पाटील, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक नेते सदानंदजी कबाडगे सर, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या नेत्या सुनताताई मोरे आणि सर्व त्यांच्या पदाधिकारी, शिवसेनेचे या मालगाव नगरीतील सर्व पदाधिकारी आणि आपण सगळे या मालगाव जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनी, खरं तर या गावच्या प्रचाराच्या इलेक्शनच्या निमित्तानं आपण इथं जमलोय. आता उपस्थित असलेले घेवारे बाबा, आपण प्रचारासाठी खूप कमी काला वेळ आहे. साहेबांना साडेतीन वाजता टेक ऑफ करायचा आहे आणि साहेबांना पहिल्यांदा धन्यवाद देतोय की सगळ्या मंत्र्यांनी सगळ्या नेत्यांनी हेलिकॉप्टरनं प्रवास बंद करायचा असताना फक्त वनखंडे सरांच्या शब्दाखातर आपण मालगाव नगरीत आणि बेडग नगरीत आलात, याबद्दल मनापासून त्यांचं स्वागत करतोय. साहेब, खरं दोनच गोष्टी सांगणार आहे. ज्या आमदारला सोळा वर्षे या मालगाव नगरीनं डोक्यावर घेतलं त्या आमदारांना फक्त फसवण्याशिवाय आणि बोगस कामं केल्याशिवाय दुसरं काही केलेलं नाही. आमचा एक कार्यकर्ता पैलवान शेजूळ, अजित शेजूळ याच्या मातोश्री तो उभा राहिलेले आहेत. एक तरुणामधलं धडाडीचं नेतृत्व असणारा हा अजित शेजूळ जेव्हा खूप पुढे चाललाय, त्यांचे डिपॉझिट जप्त करायला चाललाय म्हणताना पोलीस प्रशासनाला सांगून साहेब त्याच्यावरती खोट्या केसेस घालून त्याला आत टाकायचा प्रयत्न करायला लागलेले आहेत.
साहेब, जनतेत जाऊन मतं मागा, जनतेत जाऊन विकास करा. तुम्ही जर विकास सोळा वर्ष केला असेल तर ही असली घटना आणि असल्या दादागिरीची भाषा करायची योग्य नाही आहे. जशास तसं उत्तर आम्हाला देता येतं, परंतु आपली माननीय एकनाथभाई शिंदेची आपलं शिकवण आहे, नम्रतेनं जायचं आहे. ही जनता जी सगळी एवढी आलेली आहे हे दुपारच्या भर उन्हामध्ये आपल्याला ऐकायला आलेली आहे. अजित शेजूळच्या असेल किंवा आमच्या असलेल्या इथल्या उमेदवार असणाऱ्या चंद्रिकाताई वनमोरे असतील, यांच्यावर प्रेम करणारी ही जनता इथं आली आहे. हे पाहून विरोधकांच्या पायाखालची वाया अशी वाळू घसरालेली आहे. मग अजितला काहीतरी टॉर्चर कर, मला तर आता समजलं तो स्टेजवर आला तर तुला उचलून घेईल. हे काय बिहार आहे का आपला? महाराष्ट्रामध्ये कणखर नेतृत्व असणारे देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा एकनाथजी शिंदे नेतृत्वाखाली काम करणारी आपली सगळी टीम आहे. साहेब, अजित, आम्ही सगळे तुझ्याबरोबर शिवसैनिक म्हणून बरोबर आहोत. नक्की सांगतो, येणाऱ्या या सात तारखेला आपल्याला या दोन्ही उमेदवारांना निवडून द्यायचा आहे. आपला विकासाचा अजेंडा सांगणारा हा आमदार आपल्याला एवढं सांगतो, तुम्ही आम्हाला मतं दिले नाही तर आम्ही तुम्हाला विकासाला निधी देणार नाही. सोळा वर्ष स्मारकाला पैसा देऊ असा वारंवार सांगणारा हा आमदार त्यांच्या हातनं झालं नाही. साहेब, आपल्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या जेव्हा आपण पत्र दिलं तेव्हा अडीच कोटी रुपये हुतात्मा स्मारकासाठी एक डिसेंबरची ऑर्डर आपल्या हातात आली आहे. जोपर्यंत व्यक्ती वर्क ऑर्डर घेऊन नारळ फोडत नाही तोपर्यंत जाहीर करायचं ठरवलं होतं, परंतु या मालगावची अस्मिता असणारी इथली ही हुतात्मा स्मारकासाठी पर्यटनमधून आपल्या माननीय एकनाथभाई शिंदेनी अडीच कोटी मंजूर केलेले आहेत. शिवसेनेला सुद्धा निधी येतो तरी विसरतायत. भाजप फक्त सत्तेत नाही आहे, सत्तेत शिवसेना सुद्धा आहे. एकनाथभाई शिंदेच्या बरोबर काम करणारे आमचे उदयजी सामंत साहेब आहेत, असे अनेक मंत्री आहेत, त्यांच्यातून आपल्याला विकासाला निधी मिळेल. मी एवढंच सांगेन, येणाऱ्या सात तारखेला आपण असणाऱ्या चंद्रिकाताई वनमोरे असतील, ललिता काकी शेजूळ असतील आणि आपल्या या मिरज मतदारसंघामध्ये जे धनुष्यबाण आणि पुरस्कृत केलेल्या उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावं. साहेबांना बोलायचं आहे, त्यांचा टेक ऑफ वेळेत व्हावं लागतं, कारण नाहीतर मला माहिती आहे एवढा लांबचा प्रवास त्यांना बाय करत बायकार करावा लागेल. त्यामुळं आपण नेहमी बोलू, पण मी सामंत साहेब आपल्याला एवढं सांगतोय, आमच्या कार्यकर्त्यावरती अन्याय होणार नाही एवढी दक्षता आपण घ्यावी, एवढी विनंती करून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब आपल्याला संबोधन करणार आहेत, पण तुमच्या सर्वांच्या जोरदार टाळ्या सामंत साहेबांसाठी झाल्या पाहिजेत. आणि आदरणीय साहेब सामंत साहेब आपल्याला मी विनंती करतोय, मालगावकरांच्या शुभेच्छा काही आगळ्याच असतात बरं का. आम्ही ज्यावेळी असा सन्माननीय एक आदरातिथ्य सन्मान्य नेते ज्यावेळी आमच्या इथे येतात त्यावेळी आम्ही मालगावकर आणि सुभाषनगर गुंडेवाडीकर चांग भलं म्हणून त्यांचा सन्मान आणि सत्कार करतो. चांग भलं याचा अर्थ साहेब असा आहे की चांगला होऊ द्या, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आमच्या मालगावकर या ठिकाणी म्हणतात सामंत साहेबांच्या नावानं. या शुभेच्छा सदैव आमच्या गावकऱ्यांच्या तुमच्या सोबत असतील साहेब. संबोधन करावं. धन्यवाद.
मालगाव जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मित्र आणि शिवसेनेचे नेते चंद्रहारजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय मोहन सर, बजरंगजी पाटील, संजयजी विभूते, सुनीताताई मोरे, महादेवजी सातपुते, भास्कररावजी भंडारे, सन्माननीय घेवारीजी, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार चंद्रिका होनमोरे, पंचायत समितीच्या उमेदवार ललिताताई शेजूळ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं आमच्या शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेले हजारो ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, इथं आल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघितला, माझ्या नावानं चांगभलं देखील झालं, म्हणजे माझं चांगलं व्हावं असं तुम्ही म्हटलं. माझं चांगलं व्हावं म्हणजेच ह्या दोन उमेदवारांचं चांगलं व्हावं. त्याच्यामुळे तुमची गर्दी बघितल्यानंतर आमचे दोन्ही उमेदवार समोरच्याचं डिपॉझिट घालून विजयी होतील हा विश्वास देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. इथं आल्यानंतर आता सरांनी स्मारकासाठी अडीच कोटी रुपये कसे आणले याचा देखील उल्लेख केला, पण हे पैसे दोन हजार सव्वीस ला का आले हा मतदारांनी विचार केला पाहिजे. इतके वर्ष हा निधी उपलब्ध झाला नाही, त्याच्यासाठी आमच्या वनखंडे सरांना पर्यटन मंत्र्यांकडे का जावं लागलं, त्यांच्याकडनं पैसे का मंजूर करून आणले आणावे लागले, याचा देखील विचार आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. आणि याचा जर आपण विचार केला तर आपल्याला उत्तर सापडेल की जर लोकप्रतिनिधी सक्षम आणि विकास करणारा असता तर हे स्मारक कधीच तुमचं झालं असतं, त्याच्यासाठी वनखंडे सरांना पैसे मंजूर करून द्यावे लागले नसते. ही निवडणूक शेवटी विकासाची निवडणूक आहे. धनुष्यबाणाला मतदान करायचं म्हणजे आपल्याला विकासाला मतदान करायचं आहे आणि धनुष्यबाणाला मतदान म्हणजेच विकास आपला होणार आहे हे जर डोक्यात आपण ठेवलं, हे ध्यानात ठेवलं आणि आपण जर मतदान केलं तर तुमच्या या जिल्हा परिषद गटातल्या विकासाची जबाबदारी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा उदय सामंत स्वीकारल्याशिवाय गप्प बसणार नाही, हेच आश्वासन देण्यासाठी मी या परिसरामध्ये आलो. मी मगाशीच सांगितलं की आम्हाला विकासाचं काम सांगून निवडणूक जिंकायची आहे, त्याच्यामुळे मला सगळ्याच पोलीस बांधवांना एक विनंती करायची आहे. महाराष्ट्रातल्या पोलिसांचं मी कायम कौतुक करतो, मुंबईच्या पोलिसांचं मी अनेक वेळा कौतुक केलेलं आहे. आज आम्ही देखील जे संरक्षणामध्ये फिरतो याचं सगळं श्रेय महाराष्ट्र पोलिसांना आहे, मुंबई पोलिसांना आहे. पण कुणाच्या दबावाखाली आपण फक्त शिवसेनेच्या आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देऊ नये एवढीच माझी हात जोडून पोलिसांना देखील विनंती आहे. कारण शेवटी मी राज्याचा मंत्री आहे. आज माझ्याकडे ज्या काही तक्रारी झाल्या त्या सगळ्या पोलिसांबद्दल झालेल्या नाहीत, परंतु काही पोलीस असं जर राजकारणामध्ये पडणार असतील तर पोलिसांवरचा देखील महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास उडेल याची नोंद देखील पोलिसांनी घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी सांगितलं की माझ्यासारखा कार्यकर्ता हा जो राजकारणामध्ये दोन हजार चारला आमदार झाला आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली राजकारणामध्ये सक्रिय झाला, याचं कारण देखील एक पोलीस ऑफिसर होता आणि म्हणून पोलिसांबद्दल मला नितांत आदर आहे आणि तो कधीही कमी होणार नाही. परंतु पोलिसांनी मला आता व्यासपीठावरच्या मंडळींनी सांगितलं मी सरसकट सगळ्यांनाच दोष देत नाही आणि मी या पोलिसांचा दोष आहे असं देखील मानत नाही. काही मंडळी जर दबाव आणत असतील तर नाईलाजाने देखील पोलिसांना काही गोष्टी कराव्या लागतात, तर त्यांनी करू नये ही माझी नम्रतेची त्यांना विनंती आहे. कारण आम्हाला निवडणुकी ही विकासावर जिंकायची आहे. आम्ही विकास कामं काय करणार आहोत, आम्ही विकास कामं कशा पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये करणार आहोत, आम्ही महिला भगिनींसाठी आणलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आम्ही कधीही बंद करायला देणार नाहोत, हे आश्वासन आम्ही महिला भगिनींना द्यायला आलोय आणि मग त्यांची मनं जिंकण्यासाठी आलेलो आहोत. पण हा देखील आपण विचार केला पाहिजे, आज मोठ्या संख्येनं महिला भगिनी इथं उपस्थित आहेत, पण आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू सुरू कोणी केली, त्यावेळी मुख्यमंत्री कोण होते, उपमुख्यमंत्री कोण होते, याचा देखील आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि मी मगाशा देखील भाषणामध्ये सांगितलं की भारतीय जनता पार्टी म्हणून माननीय देवेंद्रजी आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, त्यांच्याबद्दल नितांत आदर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे, त्यांच्या कार्यप्रणालीवर देखील मी प्रेम करणारा एक कार्यकर्ता आहे. परंतु या जिल्ह्यामध्ये जे काही घडतंय हे योग्य नाही, हे देखील मी देवेंद्रजींच्या कानावर घालणार आहे. आज मित्रपक्ष मित्रपक्ष म्हणून आपण सगळे एकत्र काम करत असताना एखाद्या मित्रपक्षाला त्रास देणं हे दुसऱ्या मित्रपक्षाकडनं होऊ नये, ही देखील विनंती मी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या आमच्या नेते मंडळींना करणार आहे. कारण शेवटी ही लोकशाहीतली निवडणूक आहे, ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, ही ग्रामस्थांनी स्वतःच्या गावचा विकास कसा करून घ्यायचा हे ग्रामस्थांनी ठरवण्यासाठी ही निवडणूक आहे. आणि हे ठरवल्यानंतर आपला लोकांमधला माणूस जिल्हा परिषदेमध्ये पाठवायचा, पंचायत समितीमध्ये पाठवायचा आणि याच्यासाठी मतदान करायचं, यासाठी लोकशाहीमध्ये निर्माण झालेली ही निवडणूक आहे. मी मगाशच्या भाषणामध्ये देखील सांगितलं, या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण खऱ्या अर्थानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना आदरांजली वाहिली पाहिजे. कारण एकोणीसशे साठ सालामध्ये दिल्लीवरनं या महाराष्ट्र राज्याचा सुवर्ण कलश आणत असताना ते मुख्यमंत्री झाल्यानंतर ग्रामपंचायत देखील असली पाहिजे, पंचायत समिती असली पाहिजे आणि जिल्हा परिषद असली पाहिजे. कारण आमदारापेक्षा खासदारापेक्षा ग्रामीण भागाचा जर विकास करायचा असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांना महत्त्व दिलं पाहिजे, हे सांगणारे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब होते आणि त्यांचा विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे, वंदनीय बाळासाहेबांचा विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. आणि हा दोन्ही विचार पुढे घेऊन जाणारं नेतृत्व म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपला शिवसेना पक्ष चालतो, म्हणून आपल्याला धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. आज महिला भगिनींच्या चेहऱ्यावरचं हास्य बघितल्यानंतर किंवा त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघितल्यानंतर आमचे दोन्ही उमेदवार निवडून येतील याच्यामध्ये माझ्या मनामध्ये कुठचीही शंका नाही. पण मला दोन्ही उमेदवारांना एक विनंती करायची आहे की आज उमेदवार म्हणून तुम्ही निवडून आल्यानंतर तुमच्या मनामध्ये मनामध्ये आनंद असेल, तुमच्या चेहऱ्यावर हास्य असेल, पण तुमच्या निवडून आल्यानंतर पुढची पाच वर्ष असाच आनंद या महिला भगिनींच्या चेहऱ्यामध्ये ठेवण्याची जबाबदारी तुम्ही दोन्ही उमेदवारांनी स्वीकारली पाहिजे. तुम्ही जसं निवडून आल्यावर असाल तसं तीनशे पासष्ट दिवस माझी जनता हसली पाहिजे. यासाठी शिवसेनेच्या नेतृत्वाखाली तुम्ही सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे आणि तुम्ही ते काम कराल या विश्वासानं आज रत्नागिरीवरनं मी तुमच्या प्रचारासाठी आलोय. त्याच्यामुळे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यांच्याबद्दल बोलताना मी असं बोलतो की ग्रामपंचायत, आता उपसरपंचांनी इथं प्रास्ताविक केलं ना, सरपंच म्हणजे कोण असतो तर गावचा मुख्यमंत्री असतो. तालुका पंचायत समितीचा सभापती म्हणजे कोण असतो तर तालुक्याचा मुख्यमंत्री असतो. आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणजे कोण असतो तर त्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नसून तो जिल्ह्याचा मुख्यमंत्री असतो. एवढं अनन्यसाधारण महत्व या तीन पदांना आहे. मंत्र्याला जरी अडचणीत आणायचं म्हटलं तर ही तीन पदं चांगल्या पद्धतीने आणू शकतात आणि म्हणून या पदांवर नम्रतेनं काम करणाराच लोकप्रतिनिधी आवश्यक आहे. जो तुमच्या मनातला आहे, जो तुम्हाला अपेक्षित आहे, जो तुमच्यासाठी विकास काम करू शकतो असं तुम्हाला वाटतं, तोच लोकप्रतिनिधी पंचायत समितीवर गेला पाहिजे, तोच लोकप्रतिनिधी जिल्हा परिषदेवर गेला पाहिजे. कारण ही तुमची स्वतःची निवडणूक आहे, ही ग्रामीण भागातल्या विकासाची निवडणूक आहे. आणि मी देखील, माझ्यासारखा कार्यकर्ता देखील एका पालीसारख्या रत्नागिरी तालुक्यातल्या ग्रामीण भागातूनच लहानाचा मोठा झालेला आहे. त्याच्यामुळे मला ग्रामीण भागातले रस्ते माहिती आहेत, महिलांची शौचालयाची अडचण कशी असते माहिती आहे, पाण्याचा प्रश्न माहिती आहे. या सगळ्यांना जर न्याय द्यायचा असेल तर आपल्या मनातला उमेदवार म्हणजे शिवसेनेचा उमेदवार हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर जाणं हे क्रमप्राप्त आहे. आणि शिवसेनेचा उमेदवार गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? कुठेही पैसे खायचे नाही. तर शिवसेनेचा उमेदवार जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर आजपर्यंत जेवढ्या जिल्हा परिषद सदस्यांना तुमची सेवा केली नाही तेवढी तुमची सेवा विकासानं आमच्या जिल्हा परिषद सदस्यांना करायची आहे, आमच्या ताईंना करायची आहे. म्हणून त्या ताईंना आपण जिल्हा परिषदेमध्ये पाठवावं ही माझी विनंती आहे. आज शेजूळ ताई देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मला आता समजलं की पेलवान अजित शेजूळांच्या त्या मातोश्री आहेत. पेलवान कसा असतो तुम्हाला माहिती आहे, कसा असतो म्हणजे बॉडीने मी म्हणत नाही, बॉडीने बघितलं तर चंद्रहार इथे आहे, पण पेलवान हा मनानं साफ असतो. तो समोरच्या बरोबर कुस्ती खेळताना आडेवेडे घेऊन कुस्ती खेळत नाही, तो समोरासमोर मैदानात जाऊन कुस्ती खेळतो. तशीच कुस्ती काही लोकांनी खेळावी ही माझी नम्रतेची त्यांना विनंती आहे. चंद्रहारजी बरोबर ना? म्हणजे मला कुस्ती जेवढी माहिती आहे आणि ती कुस्ती खेळून झाल्यानंतर कोण विजयी झाला आणि कोण पराभूत झाला याच्यापेक्षा दोनही एकत्र येऊन जो विजयी झालाय त्याचा हात वर करतात. ही खऱ्या अर्थानं पेलवानांची संस्कृती आहे आणि त्यांची मातोश्री आज पंचायत समितीला उभी आहे. त्याच्यामुळं जी पेलवान घडवू शकते, इतक्या चांगल्या पद्धतीचा स्वभावाचा माणूस घडवू शकते, तेवढ्याच पद्धतीचा चांगल्या स्वभावाचा समाज घडवू शकते असं समजून तुम्ही शेजूळ ताईंना देखील मतदान करावं ही माझी विनंती आहे. आज मी आपल्या परिसरामध्ये येत असताना म्हणजे खरं सांगतो, हे कोणी वैयक्तिक घेऊ नका, पण माझा मणका साफ झाला. एवढे तुमच्या रस्त्याला खड्डे आहेत, म्हणजे कसं तुम्ही सहन करताय मला काय कळलेलंच नाही. तुमच्या एवढी महाराष्ट्रात सहनशील कोण नसतील. म्हणजे पाच किलोमीटर यायला मला पंधरा वीस मिनिटं लागली आणि एक एक खड्डा म्हणजे एवढा मोठा आहे की अख्खा माणूस त्याच्यात जाऊन बसेल. एवढे खड्डे लोकप्रतिनिधी कसे काय ठेवू शकतात हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आश्चर्य आहे. आणि म्हणून जिल्हा परिषदेला आमच्या भगिनीला निवडून द्या, पंचायत समितीला निवडून द्या, सगळे रस्ते आपण गुळगुळीत करून टाकू. कुठेही खड्डा आम्ही शिल्लक ठेवणार नाही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. वेळ पडलं तर तुमचं निवेदन घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडे देखील जायला मी तयार आहे की आमच्या ग्रामीण भागातल्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे, त्यांचे रस्ते पूर्ण झाले पाहिजेत. नाहीतर एक नळपाणी योजना आता जिथं प्रचाराला जाऊन आलो तिथं काहीतरी दहा पंधरा वर्ष नुसती गाजते ना, किती वर्ष, पंधरा वर्ष नळपाणी योजना होते पण पाणी काय येत नाही. आता ही कसली नळपाणी योजना आहे जादूची मला कळत नाही. ही पाईपलाईन दोन इंचाची टाकलेली आहे, पैसे खर्च केलेले आहेत, पण पाईपात पाणीच येत नाही. हे पण मी महाराष्ट्रात पहिल्यांदा ऐकतोय. पण त्या पाईपलाईनमधनं पाणी आणून एक वर्षात माझ्या तिथल्या महिला भगिनींना पाणी देण्याचं आश्वासन सरकारच्या वतीनं राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठेही शंका येणार नाही. तसं आपला देखील पाण्याचा प्रश्न असेल, आपले देखील शौचालयाचे प्रश्न असतील, आपले देखील रस्त्याचे प्रश्न असतील, हे देखील सोडवण्यासाठी सरकार म्हणून आम्ही कटिबद्ध आहोत. कारण शेवटी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मगाशी माझ्याकडे काही मागण्या करण्यात आला आणि मला सांगण्यात आलं की सगळ्या इथल्या आयांची मागणी आहे की त्यांच्या मुलांच्या हाताला काम देण्यासाठी इथं एम I D C झाली पाहिजे. आज जबाबदारीनं या गावामध्ये देखील सांगतो, शेतकऱ्यांनी जमीन द्यायचा निर्णय घ्यावा, त्या जमिनीवर एम I D C केल्याशिवाय उदय सामंत गप्प बसणार नाही आणि तुमच्या मुलांना नोकरी दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, हे माझं तुम्हाला दिलेलं आश्वासन आहे. पण शेवटी चांगलं काय आणि वाईट काय आपल्याला संपलं समजलं पाहिजे. शेवटचे तीन दिवस हे तर फारच महत्वाचे आहे. म्हणजे कळलं असेल ना का महत्वाचे, कशासाठी महत्वाचे. आता तीन दिवसामध्ये घुसखोरी होते. नाही, वैऱ्याची रात्री एकच असते, ह्या तीन रात्री आहेत. आता घुसखोरीला सुरुवात होईल. बाहेरची लोक येतील, वाड्यांमध्ये काहीतरी वेगवेगळी आमिष दाखवतील, आम्ही पुन्हा एकदा पाणी आणून देतो म्हणून सांगतील, पुन्हा एकदा रस्ते करून देतो म्हणून सांगतील आणि काही गोष्टी वेगळ्या देखील करण्याचा प्रयत्न करतील. वेगळ्या गोष्टी म्हणजे तुमच्या लक्षात आला, खुलासा करण्याची आवश्यकता नक्की. त्याच्यामुळं त्या वेगळ्या गोष्टी देखील होता कामा नये. आम्ही विकासालाच मतदान करणार आहोत, आम्ही आमच्या भगिनीला मतदान करणार आहोत आणि आमच्या रस्त्याचे खड्डे बुजवून घेणार आहोत. यासाठी धनुष्यबाणाला मतदान करा. मला तर <clears throat> व्यासपीठावरच्या मंडळींचं देखील आश्चर्य वाटतं. तुम्ही अजिबात काळजी करू नका, लाडक्या बहिणीवर कोणी बोलणार आहे? मला सर आठवण करतात लाडकी बहीण, सगळं बोलतो, जाता जाता लाडक्या बहिणीवर बोलतो, त्याचा पण तुम्हाला फायदा होईल असंच बोलतो. पण व्यासपीठावरच्या मंडळींचं मला एक आश्चर्य एवढ्यासाठीच वाटतं की जसे तुम्ही सहनशील आहात तसे व्यासपीठावरची मंडळी देखील सहनशील आहे. एखाद्याचा दबाव किती स्वीकारायचा, एखाद्याच्या दबावाखाली किती राजकारण करायचं, याच्या पलीकडे जाऊन सर आता राजकारण असतं ते आपल्याला लोकांना दाखवलं पाहिजे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण मगाशी ज्याचा उल्लेख केला की माझी लाडकी बहीण योजना चालू आहे की नाही? चालू आहे ना? आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वर्षातून एकदाच भाऊबीज होते, बरोबर ना? पण तुमचा सख्या भावापेक्षा प्रेम करणारा भाऊ माननीय एकनाथ शिंदे साहेबांमुळं वर्षातून तुमची बारा वेळा भाऊबीज होते, होते की नाही? आणि या दोन महिन्याचे पैसे जे बाकी होते ते मगाशी ताईंनी सांगितलं की रात्रीपासून सगळे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं माझ्यावर विश्वास ठेवा, माझा पायगुण चांगला आहे, मी पांढऱ्या पायाचा नाही, बरोबर आहे की नाही? मग मी इकडे येताना प्रशासनानं पण धसका घेतला की उदय सामंत सांगलीत जाणार आहे, महिला भगिनींना भेटणार आहे, त्याच्यामुळं आज रात्रीच पैसे जमा झाले पाहिजेत. मग आता चांगल्या पायगुणाचा चांगला की पांढऱ्या पायाचा चांगला हे तुम्ही बघा आणि निवडून द्या. जो विकासाचं काम करतो, जो विकासाला न्याय देण्याची भूमिका घेतो, असा आपला लोकप्रतिनिधी असला पाहिजे. आणि याच भावनेनं आपण या दोन्ही महिला भगिनींना निवडून द्यावं. त्यांची निशाणी धनुष्यबाण अशी आहे. धनुष्यबाणाला मत म्हणजे तुम्ही विकासाला मत देणार आहात, तर त्या विकासाला मत देण्यासाठी धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या दोन्ही महिला भगिनींना बहुमतानं आपण निवडून द्यावं एवढीच विनंती करतो. ज्यावेळी विजय उत्सव साजरा कराल त्यावेळी तुमचा भाऊ म्हणून तुम्ही मला नाही बोलवलं तरी निर्लज्जासारखं तुमच्याकडे येईल हा देखील शब्द देतो, पण विकास काम केल्याशिवाय गप्प बसणार नाही हा शब्द देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांनी आपणा सर्वांना भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत.
सर्वांना विनंती आहे, आपल्या बॅलेट पेपरवरती जे आपण मतदान करत आहोत त्या बॅलेट पेपरवरती जिल्हा परिषदेचं उमेदवाराचं धनुष्यबाण चिन्ह हे तीन नंबरला आहे. तसेच पंचायत समिती आपल्या उमेदवारा धनुष्यबाणाचं चिन्ह हे खालच्या बाजूला तीन नंबरचं आहे. सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे की बॅलेट पेपरवरील जिल्हा परिषद गटाचं चिन्ह हे तीन नंबरला व पंचायत समितीचं चिन्ह हे तीन नंबरला आहे. सर्वांनी धनुष्यबाण या चिन्हावरील समोरील बटन दाबून आपल्या अधिकृत उमेदवारांना विजयी करावा असं विनंती करतो. आणि सर्व प्रमुख पाहुणे येथे आले आणि मार्गदर्शन केलं सर्वांचं.